अ, बारावीची आणि दहावीची परीक्षा अकरा तारखेपासून आपल्याकडे संपूर्ण राज्यामध्ये सुरू होत आहे. त्या अनुषंगाने माननीय चीफ सेक्रेटरी मॅडम यांनी देखील सर्व एस्टॅब्लिशमेंटची मिटिंग घेतलेली आहे व्ही सीवर. त्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणावर आपण बंदोबस्त लावत आहोत. त्याच्यामध्ये ए, बी, सी असे तीन कॅटेगरी आपण सेंटर्स जे केलेले आहेत. त्याच्यामध्ये ए कॅटेगरी ही अतिशय सिरियस आहे. असे आपण तेवीस सेंटर्स जे आहेत ते बारावीसाठी काढलेले आहेत आणि बारा सेंटर्स असे दहावीसाठी काढलेले आहेत. आपण यावेळी मोठ्या प्रमाणात ड्रोनचा देखील वापर करणार आहोत. प्रत्येक सेंटरच्या बाहेर आपण एक व्हिडिओ कॅमेराची व्यवस्था करत आहोत की जेणेकरून ते सगळं रेकॉर्डिंग होईल. आणि केंद्र शासनाचा एक दोन हजार चोवीसमध्ये नवीन ॲक्ट आलेला आहे, त्यानुसार देखील आपण गुन्हे दाखल करण्याची तजवीज अ, ठेवलेली आहे. आपण ठिकठिकाणी आर सी बी देखील नेमण्यात येणार आहे. आपण आपल्या ज्या बारा टनाच्या पोलीस वाहनं आहेत त्या देखील अ, आपण नेमण्यात आलेल्या आहे आणि आठशे होमगार्ड आपल्याला नव्यानं प्राप्त झालेले आहेत, ते देखील संपूर्ण आपण डिस्ट्रिक्टमध्ये डिप्लॉयमेंट करत आहोत.